CIDची santosh deshmukh हत्या प्रकरणी मोठी कारवाई. सरपंच देशमुखांच्या हत्येचं गूढ कराडच्या मोबाईलमध्ये. कराडच्या मोबाईल रिपोर्टमधून नेमकं काय घडलंय ते समोर येणार का? बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्याच्या मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणाला एक महिन्याचा कालावधी लोटलाय. अजूनही सगळ्या आरोपींना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. कृष्णा आंधळे नावाचा आरोपी अजूनही फरार आहे. पोलिसांनी 8 आरोपींना अटक केली आहे, पण या साऱ्या प्रकरणातला मास्टर माइंड कोण हे समोर येणं बाकी आहे. पोलिसांकडून या प्रकरणात हर प्रकारे तपास करणं सुरू आहे. अशात CIDने वाल्मिक कराडचे 3 मोबाईल फोन जप्त केलेत. यातून santosh deshmukh यांच्या हत्येचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. वाल्मिक कराडचे 3ही फोन आता फॉरेन्सिक तपासासाठी पाठवले जाणार आहेत. तसंच त्याच्या आवाजाचे नमुनेही तपासले जाणार आहेत. CIDने ही सगळी कारवाई 2 कोटींच्या खंडणी प्रकरणात केली आहे. पोलीस विष्णू चाटेच्याही फोनचा तपास करत आहेत. आबादा एनर्जी या कंपनीकडून 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप विष्णू चाटेवर आहे. त्या दृष्टीने पोलीस तपास करत असून त्यांनी विष्णू चाटेचे व्हॉइस सॅम्पल्स घेतले आहेत. विष्णू चाटेचा मोबाईल फोन अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नाही, त्याचाही तपास सध्या सुरू आहे. त्याच खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मिक कराडचे सुद्धा व्हॉइस सॅम्पल्स तपासले जाणार आहेत. विष्णू चाटेच्या घराची झडती घेऊन सर्च मोहीम राबवण्यात येत आहे. विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांच्या आवाजाचे नमुने तपासले जाणार आहेत. sarpanch deshmukh यांच्या हत्येनंतर 2 कोटींच्या खंडणीचं प्रकरण समोर आलं होतं. या प्रकरणात वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेवर गुन्हा नोंद आहे. कराडचं आबादा कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत विष्णू चाटेने स्वतःच्या मोबाईलवरून बोलणं करून दिलं होतं. चाटेचा मोबाईल अद्यापही CIDला मिळालेला नाही, तर कराडने आपले 3 मोबाईल CIDकडे सोपवले आहेत. मोबाईल जप्त करण्यात आले असून या 3 मोबाईलची फॉरेन्सिक तपासणी केली जाणार आहे. मोबाईलवरील संवादाचा आवाज कराडचाच आहे का याचीही पडताळणी केली जाणार आहे. त्यामुळे पोलिसांची पुढची भिस्त आता मोबाईलच्या फॉरेन्सिक तपासणी रिपोर्टवरच असणार आहे. त्यामुळे वाल्मिक कराडच्या मोबाईलच्या फॉरेन्सिक रिपोर्टमधून काय समोर येतं, विष्णू चाटेचा फोन कधी ताब्यात येतो, त्यातून काय नवी माहिती समोर येते, हे सारं पाहण्यासारखं असणार आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्स या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.